लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. खरं तर कुंभारे सरांनी यावेळी सूत्रसंचालन करताना यांच्याबद्दल बरीच माहिती तुम्हाला दिलेली आहे, पण थोडंसं ज्या गोष्टी आहेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलायचं झालं तर एक तुम्हाला लावणी किंवा गाणं माहिती असेल, माझी मैना गावावर राहिली आणि माझी जीवाची होती या काहिली. हे गाणं ज्यावेळी मी शिक्षणशास्त्रामध्ये डिप्लोमा करत होतो त्यावेळी त्यांची जी जयंती मोठ्या प्रमाणावर तिथे साजरी केली जाते. कुठलीही शिक्षणशास्त्र जे महाविद्यालय असतं त्याच्यामध्ये या जयंती ह्या मोठ्या प्रमाणावर साजऱ्या केल्या जातात. आणि त्यावेळी यांच्याविषयी ते ज्यावेळी रशियामध्ये गेले होते आणि
तुम्ही बहुधा इथं कोण संध्याकाळी येत नसाल, पण माझा एक फेरा होतो दररोज संध्याकाळी, बघतो ह्या सगळ्या कट्ट्यावर जी मुलं असतात त्यांच्या हातात मोबाईल असतात. आणि फक्त मोबाईल नाही तर मोबाईलमध्ये जे काय करतात त्या अनुषंगाने त्यांच्या तोंडातून त्यांच्या मुखातून जी काही वाणी बाहेर पडते ती वाणी सुद्धा तितकीच ऐकण्यासारखी असते. अर्थात शासनानं मागच्या काही दिवसांमध्ये GR काढला, एक निर्णय दिला की शाळा आणि शाळेच्या प्रांगणामध्ये स्त्रीत्वाचा अपमान होईल किंवा माता या शब्दाचा अपमान अशा कुठल्याही शब्दांचा उल्लेख करायचा नाही. पण त्या सगळ्या शब्दांचा उल्लेख राजरोसपणे येत होतो, म्हणजे ते मोबाईलमध्ये इतके गुंतले असतात. आपलं तारुण्य मोबाईलमध्ये निघालं. ज्या फकीराचा मगाशी उल्लेख केला तो माहीत असेल तो नसेल मला माहीत नाही. फकीरा हा अण्णाभाऊ साठेंचा सख्खा मामा. म्हणजे अण्णाभाऊंनी आपल्या आयुष्यामध्ये जी माणसं बघितली त्या माणसाला त्यांनी साहित्यामध्ये स्थान दिलं आणि त्या साहित्यामध्ये स्थान देत असताना त्यांच्यातले कलागुण किंवा त्यांच्यामध्ये काय वेगळेपण आहे जाणून घेतलं, ओळखलं आणि तेवढं साहित्यामध्ये मांडलं. आज देशाची लोकसंख्या 150 करोड आसपास पोहोचली. 150 करोड त्यांना 10 माणसं मिळत नाही का की ज्या माणसांचा आपण अशा विचार करू शकतो?
पण आधी आम्ही देश सुधरून घेणार आणि मग आम्हाला स्वातंत्र्य मिळालं तरी हरकत नाही. कारण जर शहाण्या लोकांना किंवा सुशिक्षित किंवा जे शहाणी लोक आहेत त्यांना स्वातंत्र्याचा अर्थ कळेल. ही अशी दोन मतमतांतर जी होती तर त्यामधल्या जहाल मतवाद्यांचे नेते होते ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. अशा पद्धतीने साधारणतः 1920 पर्यंत त्यांनी देशाचं नेतृत्व केलं. स्वराज्य हा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवल्याशिवाय राहणार नाही असं सिंहगर्जना करणारे. आणि त्यानंतर मंडालेच्या तुरुंगामध्ये गीता रहस्य हे मगाशी सांगितल्याप्रमाणे भगवद्गीतेचं निरूपण. आणि मग गीता रहस्यात टिळकांनी काय सांगितलं तर पुन्हा तोच विषय येतो की कर्मयोग त्यांनी सांगितलंय. जसं मगाशी ह्याने सांगितलं काबाई सरांनी, साक्षी ओव्यांचा ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरांनी लिहिला, त्याच पद्धतीनं टिळकांनी सुद्धा भगवद्गीतेवरती गीता रहस्य नावाचं
आणि त्या ठिकाणी रशियामध्ये पण रशियापर्यंत त्यांचा प्रवास झालेला आहे. अण्णाभाऊ साठेंचं शून्यातून तयार झालेली माणसं त्यावेळेस पुरुष स्पर्श शिवून घेत नव्हते, बोलत नव्हते. गरीब परिस्थिती असल्यामुळं अण्णाभाऊंना शाळेत जाता आलेलं नाही. असे गरीब असे विद्यार्थी आहेत, त्यांना पुस्तके घ्यायला पैसे नसायचे, कपडे घ्यायला पैसे नसायचे, मग शाळा कसं शिकणार? तसं शाळेला गेल्यानंतर त्या ठिकाणी गुरुजीने त्यांना रोड फेकून मारलं त्यांना, आणि त्यामुळे रोड फेकून मारल्यामुळे त्यांना वाईट वाटलं, सगळ्या मुला देखत मला मारलं आणि म्हणून ते शाळेला गेलेच नाही. 1.5 दिवस शाळा, तुम्ही तर वर्षभर येत आहे, 10-10 वर्ष शाळा शिकता, तुम्ही किती लिहायला पाहिजे, किती वाचायला पाहिजे बघा. 1.5 दिवसाची शाळा, त्याचे भाऊ त्यांना बाराखडी घेतली, आता सरांनी सांगितलेलं आहे गळबागे सरांनी, बाराखडी घेऊन तिथून तयारी, तिथून त्या ठिकाणी अभ्यास करून पुस्तक लिहिणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्यामुळे त्यांचं पोट भरत नव्हतं आणि म्हणून त्या ठिकाणी मुंबईला हे कुटुंब निघालं चालत, 220 किलोमीटर त्या ठिकाणी पायी प्रवास करत अण्णाभाऊंना पायाला फोड आलेलं होतं. अशा वेळेला त्यांना फार वाईट वाटायचं.
कोणतेही प्रतिष्ठा नाही.
प्रशालेतील सूर्यवंशी सर, चव्हाण सर, त्याचबरोबर सवाई सर्जे सर यांनी सुंदर अशा प्रकारे आपल्या पुढे मनोगत व्यक्त केलं, कथा सांगितली, त्याबद्दल त्यांचेही मी आपल्या प्रशालेच्या वतीनं हार्दिक आभार मानते. त्याचबरोबर सिनियर कॉलेजचे प्राचार्य काळबागे सर, अगदी गाडी अभ्यासक आहेत ते, त्यांनी आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. खरोखरच मुलांनो, पाऊस आलाय तरी पण मी तुम्हाला शेवटी एक सांगेन की या थोर व्यक्तींच्या चरित्रातून तुम्ही सर्वांनी प्रेरणा घ्यायची आहे आणि आपलंही आयुष्य कसं सार्थकी लागेल, आपल्या जीवनाचा आपल्यासाठी, समाजासाठी आणि देशासाठी कसा उपयोग करता येईल, ही जर तुम्ही प्रेरणा घेतली तर खऱ्या अर्थानं जयंती आणि पुण्यतिथी साजरी झाल्यासारखी होईल. तेव्हा बराच वेळ झाला, आपण सर्व विद्यार्थी हा